भडगाव तालुक्यातील कोठली येथे आज दिनांक 1/9/2025 रोजी जय बाबाजी भक्त परिवाराचे निष्काम भक्त तथा सैनिकांचे आधारस्तंभ, कसगाव वाडे गटाचे आश्वासक व भावी नेतृत्व माजी सैनिक समाधान पाटील यांच्या अभिचिंतन सोहळा प्रसंगी तालुक्यातील पत्रकार बांधव तथा आरोग्य सेवा देणारे तालुक्यातील डॉक्टर्स, पोलीस पाटील, बचत गटातील महिला असे असंख्य उत्कृष्ट कामे केलेले नागरिकांना पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. जनसामान्य नागरिकांची समस्यांची जाण व तळमळ असणारे, स्वकर्तृत्वाचा ठसा उमटवणारे कसगाव वाडे गटाचे आश्वासक व भावी नेतृत्व माजी सैनिक समाधान पाटील यांनी ग्रामीण भागात सामाजिक कामे, युवकांना मार्गदर्शन आणि शैक्षणिक उपक्रमातून दिलेले योगदान लक्षवेधी ठरले आहे. समाधान पाटील यांचे वाढदिवसाचे औचित्य साधून भडगाव तालुक्यातील तथा कसगाव वाडे गटातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना स्मृतिचिन्ह देऊन गौरविण्यात आले. समाधान पाटील यांचे हे कार्य इतरांसाठी आदर्श ठरले. यावेळी समाधान पाटील यांच्या वाढदिवस निमित्त मान्यवरांकडून व कार्यक्रमाला उपस्थित तालुक्यातील नागरिकांकडून शुभेच्छा देण्यात आल्यात.
भडगाव तालुका हा कदाचित जळगाव जिल्ह्यातला हा क्रमांक 1चा तालुका असा आहे की सगळ्यात जास्त फौजी सैनिक हे कुठल्या तालुक्यात असतील तर ते पाचोरा आणि भडगाव तालुक्यात आहे. हे तुमचं, माझं, आपलं सगळ्यांचं भाग्य आहे. मला चांगलं आठवतं, आज जर का तुम्ही पाहिलं तर जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त शहीद होणारा जवान कुठे असेल तर तो आमचा पाचोरा आणि भडगाव तालुक्यामध्ये. हे सगळं चित्र पाहिल्यानंतर मिलिटरीत असलेला प्रत्येक व्यक्ती, मग त्याची धर्मपत्नी असेल, त्याचे आई वडील असतील, त्याचे भगिनी असतील, त्यांचा भाऊ असेल, हा जेव्हा देश सेवा करतो त्यावेळेस माझा भाऊ, माझी मुलगा, माझा नवरा हा सुखरूप कसा रिटायर होईल याची चिंता मला वाटतं प्रत्येक आई वडिलाला, प्रत्येक पत्नीला पडलेली असते. आणि म्हणून मी या कोटली गावाला, या परिसराला याच्यासाठी भाग्यवान म्हटलो की देश सेवा केल्यानंतर आमचा दादा समाधान बापू हे सुखरूप या ठिकाणी आले. तिकडेही सैनिक होते. रावसाहेब जिबूंनी सांगितलं की 5 वर्ष थोडेसे बाजूला गेले, पण शेवटी तिकडेही सैनिक होते आणि इकडे आल्यानंतर सुद्धा शिवसैनिक म्हणून या ठिकाणी आले. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.